इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनच्या वतीनं दिनांक चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत इलेक्ट्रो दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
सोलापूर महानगरपालिकेद्वारा स्मार्ट सिटी अंतर्गत इंद्रधनुजवळील निर्मित आठ एकर एक्झिबिशन ग्राउंडवर हे प्रदर्शन होणार आहे. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचं शार्प हे मुख्य प्रायोजक आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन बुधवार चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता शार्प बिझनेस सिस्टीम इंडिया लिमिटेडचे बिझनेस हेड वसंत जोशी यांच्या हस्ते व पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याचं इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी सांगितलं.
सर्व सोलापूरकरांनो, इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे जे नवीन वस्तू या जस्ट आलेल्या आहेत आणि या वर्षात येऊ लागलेले आहेत, अशा दोन हजार चोवीसमध्ये इलेक्ट्रॉनिकच्या सर्व नवीन वस्तू आपल्याला दोनशे साठ स्टॉल डोम असलेल्या धूळविरहित स्टॉलमध्ये बघायची सुवर्ण संधी येत्या चोवीस तारखेपासून मिळणार आहेत. सोलापूरकर ह्याची आतुरतेने वाट बघत असतात. सर्व सोलापूरकरांना नम्र विनंती आहे, त्यांनी इलेक्ट्रोला दरवर्षीप्रमाणेच भरभरून प्रतिसाद द्यावा आणि हे एक्झिबिशन सक्सेस करावं. चोवीस तारीख ते तीस तारखेपर्यंत जे स्मार्ट सिटी अंतर्गत जे आपलं एल व्ही मिलच्या बाजूला जे एक्झिबिशन सेंटर आहे मरियाई चौकात, तिथं चोवीस तारखेला ह्याचं ओपनिंग जोशी शार्प हेड आणि पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते होणार आहे.
सात दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचं हे चोवीसावं वर्ष असून दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ व रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून L E D fridge, side by side fridge, air conditioner, music system, washing machine, dish T V, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, iPad, telephone, mixer, food processor, आटा चक्की, air cooler, water purifier, stabiliser, chimney hood, computer, fitness equipment इत्यादी या प्रदर्शनामध्ये उपलब्ध असणार आहेत. ग्राहकांना विविध नमुन्यात व विविध रंगात आकर्षक किमतीत निरनिराळ्या योजनांखाली वस्तू खरेदी करता येणार आहेत. तसंच फायनान्सच्या माध्यमातून शून्य टक्के व्याजदरानं कर्जाची उपलब्धता देखील केली जाणार आहे. सर्व स्टॉलमध्ये जवळपास चारशे विविध पदवीधर व एम बी ए विद्यार्थ्यांना कंपनीकडून ट्रेनिंग देऊन ग्राहकांना माहिती देण्यात येणार आहे.
इले इलेक्ट्रो दोन हजार चोवीस ह्यासाठी सोलापूरकरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की इलेक्ट्रो दोन हजार चोवीस हे चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी जे मल्टीनॅशनल कंपन्या आणि नॅशनल कंपन्या आणि सर्व स्टॉलधारक हे मिळून आपण स्टॉलची उभारणी करतो. साधारणतः दोनशे साठ स्टॉल्स असतील आणि जे धूळविरहित आणि पूर्ण टेंटमध्ये अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण सगळे ब्रँडेड कंपन्या इथं स्टॉल्स असतील, तर सर्व नागरिक आवर्जून भेट द्यावं ही मी विनंती करतो.
यामध्ये खवय्यांसाठी फूड कोर्ट आदींची सोयही असणार आहे. दिव्यांग व्यक्तींना देखील प्रदर्शन अनुभवता येणार असून त्यांच्यासाठी व्हीलचेअरची विशेष सोय करण्यात आली आहे. यावर्षी सुमारे दोनशे साठ स्टॉल्स असणार असून सुमारे एक लाखपेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील. प्रदर्शनाचं यंदाचं खास आकर्षण म्हणजे प्री फॅब्रिकेटेड व कंपनी फिटेड स्टॉल असणार आहेत. प्रदर्शनासाठी तीस रुपये प्रवेश शुल्क आकारला आहे. या प्रदर्शनामध्ये ठिकठिकाणी ग्राहकांना बसण्याची सोय, मोफत पार्किंग तसंच शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. भेट देणाऱ्या ग्राहकांना दररोज लकी व शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ काढण्यात येणार आहे. या प्रदर्शनातही चार स्टॉल सामाजिक संस्थांना उपलब्ध करून दिले असून इच्छुक सामाजिक संस्थांनी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान दररोज रक्तदान शिबिराचा उपक्रम घेतला जाणार आहे. प्रदर्शनासाठी प्रशस्त मोफत पार्किंगची सोय व माहितीसाठी वेगळे काउंटर व सहभागी स्टॉलची माहिती क्यू आर कोडद्वारे सर्वांना त्यांच्या मोबाईलवरच मिळण्याची सोय यंदा करण्यात आली आहे, अशी माहिती इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालानी, संचालक गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले, संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देडिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा आदी उपस्थित होते.